HM GHATMATA NEWS.
अपघाती मृत्यू झालेल्या गोमेवाडीतील दस्तगीर मुलानी उर्फ मुन्नाभाई यांना साश्रू नयनांनी निरोप. आटपाडी तालुक्यातील गोमेवाडी येथील काही पर्यटक पर्यटनासाठी मध्य प्रदेश येथे निघाले होते. शेगाव येथील स्थळाला भेट दिल्यानंतर अमरावती जिल्ह्यात अचलपूर परतवाडाजवळ ST आणि क्रुझरच्या समोरासमोर झालेल्या अपघातामध्ये गोमेवाडी येथील प्रसिद्ध व्यावसायिक सुरभी इलेक्ट्रॉनिक्सचे दस्तगीर मुलानी उर्फ मुन्नाभाई यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने संपूर्ण गोमेवाडी गावावर तसेच परिसरावर शोककळा पसरली. हा अपघात शनिवारी झाला होता. रविवारी त्यांचे नातेवाईक अमरावती येथील रुग्णालयात गेल्यानंतर शवविच्छेदनानंतर सोमवारी सकाळी 7च्या दरम्यान त्यांचे पार्थिव गोमेवाडी येथे आणण्यात आले. यावेळी संपूर्ण गावातील व्यवहार बंद ठेवण्यात आले होते. त्यांच्या अंत्यविधीकरिता हजारोंच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी युवा नेते वैभवदादा पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून पार्थिवाचे दर्शन घेतले. तसेच खानापूर आटपाडी तालुक्यातील बरेच मान्यवर मंडळी यावेळी उपस्थित होते. गावातील महिला वर्ग देखील मोठ्या संख्येने दर्शनाकरिता उपस्थित होत्या. कुटुंबियांनी फोडलेला हंबरडा हृदय हेलावून टाकणारा होता. अतिशय मनमिळावू वृत्तीचे मुन्नाभाई होते. त्यांनी माणुसकी कमावली व आपल्या इलेक्ट्रॉनिक्स व्यवसायातून आटपाडी तालुक्यामध्ये त्यांनी चांगली सेवा दिली. अचानक त्यांच्या जाण्याने संपूर्ण मुलानी कुटुंबावरती मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, मुलगी, भाऊ भाऊजे, पुतणे असा परिवार आहे.
HM GHATMATA NEWS.